मी भाषणं ऐकत राहतो, रोज पेपर वाचत राहतो. मला सांगा, फक्त शिव्या देण्याचाच कार्यक्रम आहे का? मला फक्त एवढंच विचारायचं आहे. शिव्या, आणि मी ते पाहतोय की अशोक चव्हाणाचं नाव घेतल्याशिवाय यांना झोपच येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मला काय समजेना, मी काय वाईट केलं बाबा यांचं? ते चिखलीकर बोंब मारतो, ते वानखेडे पण मारतो, आता हे सुरू झाले. कशामुळे बाबा मी काय तुमचं वाईट केलंय काय? पण त्यांना मी माझं नाव घेतल्याशिवाय झोप येत नाही. आणि माझं वाटतं समज आहे, त्यांचा समज आहे की सर्व विरोधक एकत्र आणले तर त्याप्रमाणे त्यांचा आम्ही सफाया करू, अशा प्रकारची स्वप्न हे सहकारी आमचे विरोधक करत आहेत. युतीमध्ये आहेत, पण जिल्ह्या जिल्ह्यात एवढी वाईट पद्धतीचा प्रचार खालच्या पद्धतीचा चालू. मला सांगा, अशोक चव्हाणाला विरोध केला मग तुमची मतदान देणार आहे का? तुम्ही त्यांना देणार आहात का? मला शिव्या दिल्या मग तुमची मत त्यांना मिळणार आहे का? मतं द्यायची असतील तर कर्तृत्वावर द्या, कामावर द्या, काम जे केलं त्याला अनुसरून द्या. आणि आता मुदखेडमध्ये सभा झाली, आमचे गुलाबराव त्या ठिकाणी आले, पाणी पुरवठा मंत्री, आणि ते म्हणाले की पाणी पुरवठा या ठिकाणी मुदखेडला पाणी गढूळ मिळतंय, अमुक मिळतंय, खराब मिळतंय, पाणी पुरवठा योजना अशी अशी आहे. मला गुलाबराव पाटील हात जोडून विनंती करायची आहे, गुलाबरावजी, मागच्याही सरकारमध्ये, उद्धव ठाकरे सरकारमध्ये तुम्ही पाणी पुरवठा मंत्री होता, आजही पाणी पुरवठा मंत्री आहात. Maharashtra जाऊ द्या, नांदेड जिल्ह्यामधल्या ग्रामीण जल जीवन मिशनचं एक तरी काम पूर्ण झालंय का? मला सांगावं, एक तरी झालंय का? खेड्यापाड्यातील लोक अजूनही घागरी घेऊन फिरतायत, कारण की तुमच्या जल जीवनची कामं अर्धवट पडली आहेत. तुम्ही निवडणुकीला आता आला तर 4 वर्ष तुम्ही फिरला असता, या ग्रामीण भागात नळ पाणी पुरवठ्याला पैसे दिले असते, आजपर्यंत वॉटर ग्रीडचं काम होऊन गेलं असतं, आजपर्यंत ग्रामीण भागात पाणी पुरवठा योजना पूर्ण झाल्या असत्या. अरे मोदी साहेबांचा पैसा या केंद्र सरकारने दिलेला पैसा आहे, तो सुद्धा Maharashtra मध्ये पूर्ण, मी तर नांदेडची गोष्ट करत नाही, तर पूर्ण Maharashtra ची गोष्ट करतोय. पूर्ण संसदेमध्ये चर्चा होते, Maharashtra च्या विधानसभेमध्ये चर्चा होते की या योजना तुमच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्री असल्यापर्यंत का पूर्ण होत नाही? माझी हात जोडून विनंती आहे, इलेक्शन झाल्यावर तरी वापस जा आणि आमच्या योजना पूर्ण करून द्या, ही माझी हात जोडून विनंती तुम्हाला. आता तरी खरं बोला, अशोक चव्हाण टीका करा ना, हरकत नाही, मला टीकेची सवय झाली. तुम्ही मला चक्रव्यूहामध्ये या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही किती जरी काय काही जरी बोललं, अशोक चव्हाण काय आहे ते मराठवाड्याच्या, नांदेडच्या आणि Maharashtra च्या जनतेला माहिती आहे. तुमच्या सर्टिफिकेटची मला गरज नको नाहीये.
आणि किमान बोलताना खरं ही निवडणूक आहे, खरं तर बोला. बेछूट आरोप करायचे, खोटं नाटक काहीतरी बोलायचं, ही काय पद्धत झाली का हो? खरं तरी बोला. आणि आम्ही पाणी पुरवठा पूर्ण करू एवढं तरी आश्वासन द्या ना, शिवसेनेच्या वतीने द्या, काय हरकत नाही. पण जलजीवन मिशनची कामं तरी मराठवाड्यात नांदेड जिल्ह्यामध्ये तरी पूर्ण करा, वॉटर ग्रीडचं काम पूर्ण करा, अशी हात जोडून विनंती आहे तुम्हाला. नगरपालिकेच्या कामाला पैसे द्या, तुमच्याकडे विषय नाही तर नगर विकासचा विषय आहे, पण पक्ष तुमचा संबंध आहे त्याच्याशी, त्याला पैसे द्या. वर्ष वर्ष पैसे दिले नाही तर कामं पूर्ण कशी होतील? त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे, ही सगळी कामं प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही करा, माझं काही म्हणणं नाही. टीका करा, चार शब्द हिमायतनगर म्हणा, शिव्या द्या, नंतर मी ऐकायला तयार आहे, पण लोकांना खोटं बोलू नका, अशी माझी अपेक्षा. मित्र असं चव्हाण साहेबांनी हे सांगितलं होतं, ते सांगितलं होतं, त्यामुळे मला सांगायचं एवढंच आहे, उत्तरदायित्व याच्यामध्ये आहे. आम्हाला फक्त काहीतरी बोलायचं, निघून जायचं नाही, परत इकडे यायचं हिमायतनगरला.
जाऊ ना.
गुलाबराव पाटील आता इकडे येतील आणि नंतर केव्हा येतील? 5 वर्षानंतर. आम्हाला रोज यायचंय का? आम्हाला रोज यायचंय.
चलो चलो.
हेमंत पाटील त्यांच्याबरोबर येतील. किती वर्षानंतर हेमंत पाटील येऊ लागले हो इकडे. म्हणजे आधी नांदेड शहरात आले, तिथून लोकांनी नाकारलं, नांदेड लोकसभेला नाकारलं, हिंगोलीमध्ये आले, हिंगोलीत नाकारलं, कुठे गेलं? वाशिम. आता पुढचं माहित नाही, वाशिमहून अजून पुढे पुढे झालं ते मला माहित. म्हणजे सर्व राज्य फिरणारा आमचा हा सहकारी मित्र आहे.
हो सर, खाली.
राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जाऊन प्रयोग करायचा आणि मग यायचंच नाही ना, कारण काय कामच करायचं नाही, परत यायचं कामच नाही. आम्हाला यायचं इकडे, आम्हाला यायचं आहे. त्यामुळे आमची आत्मीयता आपल्या भागाशी आहे. आम्ही काही इथून फक्त काहीतरी पाहुणे म्हणून यायचं आणि जायचं असा विषय नाही आहे. आत्मीयता आहे, आपली लोक आहेत. आणि एवढी माणसं कशाला जमतात? त्यांच्या सभा गल्ली बोळात घ्याव्या लागतात आणि तुमच्या भाजपच्या सभा आज पटांगणामध्ये एवढ्या घ्याव्या लागतात. हा संकेत आहे लोकांचा की वारं कुठल्या दिशेने वाहत आहे, वारं कुठल्या दिशेने वाहत आहे. आणि मित्र, खोटे फक्त आरोप प्रत्यारोप, मी या ठिकाणी कोणावरही आरोप प्रत्यारोप मी केलेला नाही. फक्त माझ्या विरोधात जे बोलले त्याचा खुलासा या ठिकाणी केला आहे. हे मला मुद्दाम सांगायचं, माझी सवय नाही, पण माझी सवय याचा त्यांनी काही बोलावं आणि मी ऐकावं आणि मी कमजोर आहे असा कोणी गैरसमज करू नये. आलं अंगावर तर घेतलं शिंगावर, एवढी ताकद मात्र जरूर आहे, एवढी ताकद मात्र जरूर आहे. खोटं बोलायचं काम नाही, बोलू ते करून दाखवू. तर आम्हाला वाईट वाटतं, मोठे मोठे मंत्री येतात, अरे गावामध्ये जे काम हाती घेतले कमी पूर्ण करा ना हो, तुमचे डिपार्टमेंट आहे, तुमचं काम आहे, तेवढं तर तुम्ही पूर्ण करा. तुम्ही नांदेडला पुढच्या 5 वर्षांनीच येणार आहात, एवढं तर पूर्ण करा. चौकडून अशोक चव्हाणाला घेरायचं हरकत नाही. तुम्ही जरी मला घेरलं तर या चक्रव्यूहातून मला माझी जनता बाहेर काढणार आहे, हे 100% मी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.